तू सांग माझे राणी माझं काय चुकलं ग, तू सांग माझे राणी माझं काय चुकलं ग. मला सोडून तू राणी दुसऱ्याची झाली ग, मला सोडून तू राणी दुसऱ्याची झाली ग.
नमस्कार मित्रांनो, मी vishal vartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasitrending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Mala Sodun Tu Rani. गाण्याचं नाव आहे Mala Sodun Tu Rani. तर हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की ह्या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत नितेश बूंदे आणि Laxmi Satvi. गीतकार आहे Tukaram Hadal, गायक आहे श्रीकांत पंडित, संगीत आहे प्रथमेश राणे, वोकल आहे कृपेश पाटील, मिक्स मास्टर आहे Tukaram Hadal आणि व्हिडिओग्राफी आहे आर बी राऊत आणि अनिल राऊत. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Tukaram Hadal या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.